अर्थमंत्री Ajit Pawar राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार. शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींच्या अनुदानाकडे सगळ्यांच्या नजरा. कांदा प्रश्नावरून भुजबळ विधानसभेत आक्रमक. कांद्याची आधारभूत किंमत कायम ठेवण्याची केली मागणी, तर कांदा प्रश्नावर अमित शहांशी चर्चा करू, शिंदेंचं आश्वासन. संदीप क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमच्या मॅनेजरला जबर मारहाण, पीएचा देखील समावेश. बीडमधील घटनेचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल, तर मारहाण करणारे कुणीही असोत कारवाई व्हावी, क्षीरसागरांची भूमिका. पुण्यात Congress ला मोठा धक्का. रवींद्र धंगेकरांची पक्षाला सोडचिठ्ठी, संध्याकाळी शिवसेनेत करणार प्रवेश. Raj ठाकरेंच्या जागी दुसरं कुणी खिल्ली उडवली असती तर शिंदे आणि भाजपनं थयथयाट केला असता, राऊतांचा निशाणा. ठाण्यात माजी गृहराज्यमंत्र्याच्या पुतण्यावर बलात्काराचा गुन्हा. सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात गुन्हा दाखल. पीडित मुलीला गर्भपात करायला सांगितल्याचाही गुन्ह्यात दावा. पुण्याच्या सिंहगड रोडवर फिरत्या शौचालयाला आग. परिसरातून धुराचे लोट. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू.